शहादा येथे मनसुरी पिंजारी सामाजिक संस्थातर्फे द्वितीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे की शहादा येथे मनसुरी पिंजारी सामाजिक संस्थातर्फे सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम प्रदेश अध्यक्ष आरिफ अली मनसुरी, मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. या सोहळ्यात सात जोडप्यांचे समाजाच्या रीतीनुसार विवाह लावण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून हाजी काल कलीम हाजी हसन मनसुरी, सुलतान हाजी मनसुरी, किस्मत हाजी मनसुरी, युनुस हाजी मनसुरी, कलीम रमजान मनसुरी, हाजी नबी भिकन पिंजारी, तर प्रमुख पाहुणे हाजी युनुस बागवान, हाजी अल्ताफ मेमन, हाजी नईम मनसुरी हे होते. तसेच या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण साजिद मुनाफ पिंजारी, मुख्याधिकारी, शहादा नगरपालिका हे होते. या कार्यक्रमासाठी जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यासह गुजरात राज्यातून देखील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती. यावेळी संस्थेचे अध्यक्ष शमशुद्दीन पिंजारी, उपाध्यक्ष साजिद पिंजारी यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. I N D T V न्यूजसाठी राजू मनसुरी यांचा रिपोर्ट.